नमस्कार, आज आपण बघणार आहोत मोत्याची सुंदर अशी कासवाची रांगोळी. चला तर मग कासवाची रांगोळी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. इथे मी पाच नंबरचे पांढरे आणि राणी रंगाचे मोती घेतलेले आहेत. त्यानंतर नायलॉनचा धागा, त्यानंतर कात्री आणि सुई. सर्वात प्रथम आपण सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहोत आणि त्याच्या शेवटच्या टोकाला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे मोती आपले दोऱ्यातनं बाहेर निघणार नाहीत. आता आपण सुईमध्ये राणी रंगाचे मोती घेणार आहोत. सहा घ्यायचे आहेत हे मोती आपल्याला. तीन मोती इथे मी घेतलेले आहेत सुईमध्ये. त्यानंतर चौथा आणि हा पुढचा पाचवा मोती आणि सहावा, असे मी सहा मोती घेतलेले आहेत. त्याचा एक गोल तयार करायचा आहे. त्यासाठी जो शेवटचा मोती आहे त्यामधनं आपण सुई बाहेर काढणार आहोत. दोरा आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. दोरा आणखीन पक्का व्हावा म्हणून आपण पुढच्या दोन ते तीन मोत्यातनं धागा फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपला गोल पक्का होईल आणि व्यवस्थित दिसेल. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. आता आपण सुईमध्ये पांढरा मोती घेणार आहोत. इथे मी दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. त्यानंतर एक राणी रंगाचा मोती आणि परत दोन पांढरे मोती, असे एकूण पाच मोती घ्यायचे आहे. आणि ज्या मोत्यामध्ये दोरा आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध बाजूने आपण सुई घालून घेणार आहोत. परत सुई आपण पुढच्या एका राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपल्याला एक पांढरा मोती, सॉरी दोन पांढरे मोती, त्यानंतर एक राणी मोती आणि एक पांढरा मोती, असे एकूण चार मोती घ्यायचे आहेत. दोन मोती ऑलरेडी आहेत आपल्याकडे. आता सुई आपल्याला जो साईडचा पांढरा मोती दिसतो तो आणि खालचा राणी रंगाचा मोती अशा दोन मोत्यातनं काढायचे आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आता सुई आपण पुढच्या एका राणी रंगाच्या मोत्यामधनं बाहेर काढून घेणार आहोत.
आता आपण सुईमध्ये परत दोन पांढऱ्या रंगाचे, त्यानंतर एक राणी रंगाचा मोती आणि परत एक पांढऱ्या रंगाचा मोती असे एकूण चार मोती घालून घेणार आहोत. आणि दोरा आपल्याला साईडचा जो पांढरा मोती आहे तो आणि पुढचा राणी रंगाचा मोती अशा दोन मोत्यातनं काढून घ्यायचा आहे. परत दोरा आपण पुढच्या एका राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता इथे आपण दोन पांढऱ्या रंगाचे मोती सुईमध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर एक राणी रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे. परत आपण एक पांढरा रंगाचा मोती घालून घेणार आहोत आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती पांढरा आणि खालचा एक राणी रंगाचा मोती यामधनं काढून घ्यायची आहे. परत सुई आपण पुढच्या राणी रंगाच्या मोत्यातनं घालून घेणार आहोत. आता सुईमध्ये आपल्याला पुन्हा एकदा दोन पांढऱ्या रंगाचे मोती, एक राणी रंगाचा मोती आणि एक पांढऱ्या रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे आणि सुई साईडचा पांढरा मोती आणि राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता हा शेवटचा गोल असल्यामुळे साईडच्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं देखील आपण सुई वरच्या बाजूने काढून घेणार आहोत. आता सुईमध्ये आपल्याला एक पांढरा मोती, त्यानंतर एक राणी रंगाचा मोती आणि एक पांढरा मोती असे तीन मोती घालून घ्यायचे आहे. आणि सुई जो साईडचा पांढरा मोती आहे त्यामधनं तसेच खालचा राणी रंगाचा मोती यामधनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं वरच्या दिशेनं काढून घेणार आहोत. आता सुई आपल्याला जो कॉर्नरचा राणी रंगाचा मोती आहे त्या ठिकाणी काढून घ्यायची आहे. आता सुईमध्ये आपण पाच राणी रंगाचे मोती घालून घेणार आहोत. हा चौथा मोती आणि त्यानंतर हा पाचवा. आणि ज्या मोत्यामध्ये आपली सुई आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध बाजूने आपण सुई बाहेर काढणार आहोत. त्यानंतर सुई आपण पुढच्या दोन पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. त्यानंतर सुईमध्ये घेताना आपल्याला एक राणी रंगाचा मोती आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत.
आणि सुई आपल्याला जो साईडचा राणी रंगाचा मोती आहे त्यामधनं तसेच खालचे दोन पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. आता सुई आपण एकाच राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत, जो की कॉर्नरचा मोती आहे. पुन्हा सुईमध्ये घेताना आपल्याला चार राणी रंगाचे मोती घ्यायचे आहेत. तीन मोती घेतले आहेत आणि हा चौथा. आणि सुई आपल्याला बाजूचा राणी रंगाचा मोती आणि खालचा मोती अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आता सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढून घेणार आहोत. पुन्हा सुईमध्ये घेताना आपल्याला एक राणी रंगाचा मोती आणि दोन पांढरे असे एकूण तीन मोती घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला साईडचा राणी रंगाचा मोती आणि खालचे दोन मोती अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. पुन्हा सुई आपण पुढच्या राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. दोरा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता सुईमध्ये त्याच पद्धतीनं चार राणी रंगाचे मोती घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला साईडचा राणी रंगाचा मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढून घेणार आहोत. सुईमध्ये आता आपण एक राणी रंगाचा मोती आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. आता सुई आपल्याला साईडचा एक राणी रंगाचा मोती आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. पुढच्या एका मोत्यातनं सुई आता आपण बाहेर काढणार आहोत. हा कॉर्नरचा मोती आहे. आता सुईमध्ये आपल्याला चार राणी रंगाचे मोती घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता हे मधले मोती असल्यामुळे इथे आपल्याला एक राणी आणि दोन पांढरे असे तीन मोती घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे.
परत सुई आपण पुढच्या एका कॉर्नरच्या राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. पुन्हा सुईमध्ये आपण चार राणी रंगाचे मोती घालून घेणार आहोत आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आता इथे दोरा माझा संपलेला आहे, तर मी हा दोऱ्याला गाठ मारून नवीन दोरा घेणार आहेत आणि जे आपले पुढचे दोन पांढरे मोती आहेत त्यामधनं दोरा बाहेर काढून घेणार आहे. आता मी सुईमध्ये एक राणी रंगाचा मोती आणि दोन पांढरे मोती घालून घेणार आहेत आणि जो साईडचा एक मोती आहे आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढणार आहोत. आता सुई मी जो कॉर्नरचा एक मोती आहे त्याच्यातनं बाहेर काढणार आहे. आता इथे आपल्याला चार राणी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला जो साईडचा राणी रंगाचा मोती दिसतो तो आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे जेणेकरून आपले मोती सैल राहणार नाहीत. आता सुई आपण पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत त्यामधनं बाहेर काढणार आहोत. आता हा शेवटचा गोल असल्या कारणानं आपल्याला साईडच्या राणी रंगाच्या मोत्यातनं पण दोरा वरच्या दिशेने काढून घ्यायचा आहे. आणि सुईमध्ये आता आपण दोन पांढऱ्या रंगाचे मोती घालून घेणार आहोत, कारण की चार मोती ऑलरेडी आपल्या गोलमध्ये आहेत. आता दोरा आपण साईडचा राणी रंगाचा मोती आणि खालचे दोन पांढरे मोती अशा तीन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. तुम्ही एकाच वेळेस काढू शकतात किंवा एक एक करून देखील काढू शकतात. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे आणि आता सुई आपण वरच्या दिशेनं घेऊन येणार आहोत. त्यासाठी सुई मी साईडच्या राणी रंगाच्या मोत्यातनं वरती काढली आहे. तशीच ती पुढे घेऊन आपण कॉर्नरचा जो मोती आहे त्यामधनं देखील ती बाहेर काढणार आहोत. आता हा गोल करताना आपल्याला सगळीकडे पांढरे मोतीच वापरायचे आहेत. आता सुई माझी कॉर्नरच्या मोत्यामध्ये आहे. आता इथे मी सुईमध्ये पाच पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहे. कॉर्नरचा आपण सिंगल मोतीच घेत असतो, तर इथे मी पाच मोती सुईमध्ये घालून घेणार आहे. आणि ज्या मोत्यामध्ये आपली सुई आहे, दोरा आहे, त्याच मोत्यातनं आपण विरुद्ध बाजूने बाहेर काढून घेणार आहोत. मग सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे.
एक राणी रंगाचा आणि एक पांढरा. आता सुईमध्ये आपल्याला एकूण तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत, कारण की तीन मोती ऑलरेडी तिथे आहेत. सो एक, दोन आणि हा तिसरा मोती. आणि आता आपण सुई साईडचा एक पांढरा मोती आणि खालचे दोन अशा एकूण तीन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये परत आपल्याला तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि हा तिसरा. आणि सुई आपल्याला जो साईडचा एक मोती आहे त्यातनं आणि खालचा दोन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. आता सुई आपण जो कॉर्नरचा एक मोती आहे त्यामधनं बाहेर काढणार आहोत. आता हा कॉर्नरचा एकच मोती आहे, तर इथे सुईमध्ये घेताना आपल्याला एकूण चार मोती घालायचे आहेत. सो इथे आपण पांढरे चार मोती घालून घेणार आहोत. तीन मोती घातले आहे, त्यानंतर हा चौथा मोती इथे मी घालत आहे आणि सुई साईडचा एक मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. नंतर सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. इथे नेहमी लक्षात ठेवायचं की आपण कॉर्नरचा एकच मोती घेतो आणि इतर वेळेस दोन मोती घेतो. आता सुईमध्ये आपण तीन पांढऱ्या रंगाचे मोती घालणार आहोत आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत आणि इथे सुद्धा आपल्याला सुईमध्ये एकूण पांढरे तीन मोती घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन मोती घातले आहेत आणि हा तिसरा. आणि सुई आपल्याला जो साईडचा एक मोती दिसतो तो आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. आता सुई आपण जो कॉर्नरचा एक मोती दिसतो त्यामधनं बाहेर काढणार आहोत. परत सुईमध्ये घेताना आपण एक, दोन, तीन आणि चार असे एकूण चार मोती घालणार आहोत आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत आणि हा जो गोल आहे हा याच पद्धतीने आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात की हा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे आणि हे शेवटचा दोन गोल बाकी आहेत. आता हा शेवटचा गोल आहे, त्यासाठी सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढली आहे. शेवटचा गोल असल्यामुळे आपण सुई साईडच्या एका मोत्यातनं वरच्या दिशेनं काढून घेणार आहोत आणि आता सुईमध्ये आपल्याला दोन पांढऱ्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत.
आणि सुई आपल्याला साईडचा एक मोती आणि खालचे दोन अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आणि त्याच पद्धतीनं साईडच्या मोत्यातनं देखील आपण सुई वरच्या दिशेनं काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात की इथे सुई आपली वरच्या दिशेने आलेली आहे. आणि आता आपला हा गोल किंवा षटकोन तयार झालेला आहे. आता आपल्याला कासवाचं तोंड, पाय आणि शेपूट करायचे आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत की ज्या बाजूला दोर आहे तिथेच आपण कासवाचं तोंड आणि साईडला पाय आणि त्याच्या अपोजिट साईडला शेपूट करणार आहोत. त्यासाठी आपण जो षटकोन आहे त्याच्या एका साईडला एकूण त्याच्या ठिकाणी नऊ मोती आहेत. आपण तीन तीन मोती साईडने सोडून मधले जे दोन मोती आहेत त्यामधनं सुई बाहेर काढणार आहोत. तुम्ही बघू शकतात की आता मी एकूण तीन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. तर सेंटरचे दोन मोती आणि साईडला तीन मोती राहतात. आता आपण सुईमध्ये एकूण चार मोती घालून घेणार आहोत रंगीत म्हणजेच राणी कलरचे, आणि जे दोन मोती आहेत त्यामधनं सुई आपण विरुद्ध बाजूने बाहेर काढणार आहोत. आता सुई आपण जे आहे आता जे दोन मोती घातलेले आहेत चार, त्यापैकी दोन मोत्यातनं बाहेर काढून वरच्या दिशेला काढून घ्यायची आहे. आता सुईमध्ये आपल्याला परत पाच रंगीत मोती घालायचे आहेत. इथे तीन मोती मी घातलेले आहेत, हा चौथा आणि हा पाचवा. आणि ज्या मोत्यामध्ये दोरा आहे त्याच मोत्यातनं दोरा आपण विरुद्ध बाजूने बाहेर काढणार आहोत. इथे आपला एक गोल तयार झालेला आहे. आता सुई आपण परत पुढच्या एका राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. त्यानंतर आता सुईमध्ये घेताना आपल्याला एकूण चार रंगीत मोती घ्यायचे आहेत, म्हणजेच राणी रंगाचे मोती घ्यायचे आहेत. तर इथे तीन मोती मी घातले आहेत आणि हा चौथा. आता सुई आपण साईडचा एक मोती आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत, म्हणजे आपला हा दुसरा गोल देखील तयार होईल. तुम्ही बघू शकतात की हा दोन गोल इथे आपले तयार झालेले आहे. आता सुई आपण जे आत्ता मोती घातले आहेत त्यामध्ये फिरून वरच्या दिशेनं घेणार आहोत. वरच्या दिशेला पण आपण जे सेंटरचे दोन मोती आहेत तिथे आपल्याला सुई घेऊन यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी दोरा फिरून घेत आहे. तर इथे मी पहिल्यांदा दोन मोत्यातनं बाहेर काढला आहे. त्यानंतर पुढच्या तीन मोत्यातनं मी दोरा बाहेर काढणार आहे, जेणेकरून मो दोरा आपला हा सेंटरचे जे दोन मोती आहे त्यामध्ये येणार आहे. आता इथे आपल्याला एक गोल करायचा आहे सहा मोत्यांचा. दोन मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत. तर इथे मी सुईमध्ये चार रंगीत मोती घेणार आहे.
आणि जे दोन मोती आहेत त्या मोत्यातनं आपण सुई विरुद्ध बाजूने घालून घेणार आहोत, जेणेकरून आपला सहा मोत्यांचा गोल तयार होईल. आता इथे परत आत्ता जे मोती घातले आहेत त्यामधनं दोरा आपल्याला बाहेर काढायचा आहे, त्यापैकी दोन मोत्यातनं आपण बाहेर काढणार आहोत. आता इथे मी पांढऱ्या रंगाचा मोती वापरणार आहे कासवाचं तोंडासाठी. तर इथे मी सहा नंबरचा मोती वापरला आहे, तुम्ही चार नंबरचा देखील वापरू शकतात. आणि पुढच्या दोन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढले आहेत, तर हे कासवाचं तोंड झालं. आता आपल्याला साईडला पाय करायचे आहेत, तर परत दोरा आपण फिरून जे षटकोनाचे जे मधले दोन मोती आहेत तिथे घेऊन येणार आहोत. तीन मोती आपण दोन्ही साईडला सोडून मधल्या दोन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात की इथे मी सुई फिरून घेत आहे. तुम्ही गाठ मारून सुद्धा नवीन दोरा घेऊ शकता, पण मी सुई इथे मोत्यातनं फिरून घेत आहे. तर इथे मी सुई फिरून घेतलेली आहे आणि जे सेंटरचे दोन मोती आहे तिथे मी ती सुई घेऊन येणार आहे. तर आपली सुई आता सेंटरच्या दोन मोत्यातनं मी बाहेर काढलेली आहे. आता इथे पण आपण त्याच पद्धतीनं सहा मोत्यांचा गोल करणार आहोत. त्यासाठी मी चार मोती रंगीत मोती सुईमध्ये घालून घेणार आहे आणि दोन मोत्यातनं आपण सुई विरुद्ध दिशेनं बाजूला काढणार आहोत, म्हणजे आपला एक गोल इथे तयार होईल. आता परत सुई आपण आत्ता जे मोती काढले घातले आहेत त्यापैकी दोन मोत्यातनं वरच्या दिशेनं घेऊन यायची आहे. परत सुईमध्ये आपण पाच रंगीत रंगीत मोती घालून घेणार आहोत. तर इथे मी दुसरा मोती हा घालत आहे, नंतर तिसरा, चौथा आणि हा पाचवा. आणि एका मोत्यातनं आपण सुई विरुद्ध दिशेनं बाहेर काढणार आहोत. परत आपण पुढच्या एका मोत्यातनं सुई घेणार आहोत काढून. त्यानंतर आता दोऱ्यामध्ये चार रंगीत मोती घालायचे आहेत, एक, दोन, त्यानंतर हा तिसरा आणि हा चौथा. आणि दोरा आपल्याला साईडचा जो एक मोती आहे तो आणि खालचा एक अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायचा आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे, तुम्ही बघू शकतात. परत दोरा आपण खालच्या एका मोत्यातनं बाहेर काढणार आहोत, जेणेकरून तो आणखीन पक्का होईल. तुम्ही बघू शकतात की हा कासवाचा एक पाय तयार झालेला आहे. आता इथे मी गाठ मारून नवीन दोरा घेणार आहेत, कारण की माझा दोरा संपलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपला हा पाय तयार झाला आहे. असेच चारी बाजूने आपल्याला पाय करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकतात की चारी बाजूने मी पाय करून घेतले आहेत. आता आपल्याला शेपटीचा भाग करायचा आहे, त्यासाठी दोरा परत मी इथे सेंटरच्या दोन मोत्यातनं बाहेर काढलेला आहे आणि त्या सुईमध्ये एकूण मी आठ मोती घालून घेणार आहेत रंगीत. तर चार मोती मी घातलेले आहेत, अजून चार मोती इथे मी घालणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. आणि सुई आपल्याला दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे विरुद्ध बाजूने. आता सुई आपल्याला आत्ता जे मोती आपण घातलेले आहेत आठ, त्यापैकी चार मोत्यातनं बाहेर काढायची आहे आणि परत दोन रंगीत मोती घालायचे आहेत. आणि जो दुसरा मोती घातलेला आहे आपण रंगीत, त्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि तशीच पुढच्या चार मोत्यातनं देखील आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे जेणेकरून शेपटीचा आकार व्यवस्थित येईल. आणि आणखीन दोरा व्यवस्थित होण्यासाठी आपण पुढच्या काही मोत्यातनं दोरा बाहेर काढून घेणार आहोत आणि जो उरलेला दोरा असेल त्याला व्यवस्थित गाठ मारायची आहे आणि बाकीचा दोरा कात्रीच्या साहाय्याने कापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात की आपलं कासव तयार आहे. सुंदर अशी कासवाची रांगोळी तयार आहे. तुम्ही ही रांगोळी नक्की तयार करून बघा. तुम्हाला चॅनलचं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.